तर ती कामं तिकडे व्हायला लागल्यात. अजून आता खडी वाटणार आणखीन मग त्याच्यानंतर हे इकडचं काम पूर्ण होणार आहे. ते आपलं इकडचं काम त्याने मला सांगितलं होतं की थोडी चांगली वाट करून देतो, तशी त्यांनी थोडंसं रोड रोलर बहुतेक फिरवलं आहे, ते थोडंफार बऱ्यापैकी केलं आहे.
शुभप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आता सकाळी सव्वा सात साडेसात वाजले शेतामध्ये आहे. जे आपलं काल पाणी पाजत होतं, सव्वा तीन वाजता लाईट गेली होती. आणखीन इथलं पाणी चार पाच सरीचं राहिलेलं आहे, ते आता लावलं आहे. तर ही आमची शेती आणि हे सकाळचं वातावरण शेतातून खेडेगावातलं. आज मला बाईक पण रिपेरीला टाकायची आहे. याचं इंजिनचं काम आहे, डिस्कचं काम आहे, भरपूर काम आहे त्या गाडीचे. ऑइल वगैरे लिकेज होतं इथून, ते मेन म्हणजे करायचं आहे. आणखीन याचं डिस्कचा जो पॅड आहे तो घासायला आला आहे डिस्कला, ते पण काम करायचं आहे.
तर मी आलो होतो इथे डमाण्याची पट्टी जी आहे या शेताचं नाव, ती पाणी इथे पण चालू होतं. हे पाणी झालं का नाही, चार पाच सरीसनी लावून गेलं होतं. आत्ता त्यांना बंद करायला सांगायला पाहिजे, पाणी पित आलं आहे बरंचसं. त्या बाजूच्या सऱ्या आहेत त्या झाल्यात का नाहीत बघूया, आणखीन मग बंद करायला सांगूया. तर ह्या सऱ्या आल्यात ऑलमोस्ट पीत. आता आपण इथे पाणी जे पाजतोय ते एक सरी आड पाणी पाजायला आलो आहे. अजून याला एक पंधरा वीस मिनटं लागणार पाणी कडे तोपर्यंत पोचायला. त्याच्यानंतर मग फोन करून बंद करायला सांगायचं. तर मित्रांनो आपलं पाणी होत आलं आहे, त्यांना फोन करून सांगितलं पाणी बंद करायला. आता बाईक आपल्याला रिपेरीला टाकायचं आहे, त्याचं काम करायचं आहे. ते आज उद्या शक्यतो बाईक भेटते की कधी भेटते ते तिथं जाऊन बघूया. हा रस्त्याचं काम आत्ता ते खडी होताला आल्यात, फायनल काम आज होणार आहे पूर्ण. आता हा रस्ता वगैरे मी त्यांना बोलू करून देतो म्हणाल्यात व्यवस्थित, गाडी आतमध्ये यायचं का. तर ती कामं तिकडे व्हायला लागल्यात. अजून आता खडी वाटणार आणखीन मग त्याच्यानंतर हे इकडचं काम पूर्ण होणार आहे. मध्ये बोक्याला दूध घालण्यासाठी इथून आता जाणार बाईक घेऊन आपण मिस्त्रीकडे.
तर मी चाललो आहे बाईक घेऊन मिस्त्रीकडे. गॅरेजमध्ये बाईक किती दिवस जाणार आहे माहिती नाही, पण बघूया याची नेमकी कामं काय काय निघतात ते. तर मित्रांनो मी आता आलो आहे इकडे व कोणाच्या शेताकडे, इथं लावण वगैरे केली आपली प परवाच्या व्हिडिओमध्ये, कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही. तर इथलं पीक वगैरे कसं आलं आहे काय आलं आहे ते बघण्यासाठी आलो होतो.
ही वांग्याची रोपं वगैरे लावलेली आहेत. आणखीन इथं हरभरा पण आहे. तर मी बाईक घेऊन गेलो होतो तिकडे, तर आज बाईक ठेवली नाही कारण त्यांना दोन गाडींची ऑलरेडी कामं आहेत. तर ही आपली बाईक मी परत घेऊन आलो आहे. त्याने सांगितले मला परवा दिवशी बाईक सकाळी द्या, एक दोन दिवसामध्ये कामं करून देतो पूर्ण. तिकडे गेल्यानंतर बरीचशी कामं बाईकची निघालीत, जी करणं अत्यंत गरजेचं आहे. बाईककडे बरंचसं दुर्लक्ष झालं आहे, त्याच्यामुळे कामं बरीचशी निघालीत. त्याचं इंजिनचं काम आहेच, पूर्ण इंजिनचं काम आहे. त्याच्यानंतर डिस्क ब्रेक वगैरे, इग्निशन केची वगैरे सर्वच कामं आहेत. आता केवढी शक्य होतील तेवढी कामं करून घ्यायची याची.
तर मित्रांनो सहा वाजून शेहेचाळीस मिनिटं झालेत. मी आता आलो हॉटेलमध्ये. आज हॉटेल बंद आहे, त्याचं कारण एक वैयक्तिक कारणच म्हणा. एक महत्त्वाचं काम होतं तिथं मला जाणं भाग पडलं एक फोन आल्यानंतर, आणि तिथून मी आत्ता आलो आहे. हे आपलं इकडचं काम त्याने मला सांगितलं होतं की थोडी चांगली वाट करून देतो, तशी त्यांनी थोडंसं रोड रोलर बहुतेक फिरवलं आहे, ते थोडंफार बऱ्यापैकी केलं आहे, पण अजून चांगलं केलं असतं तर बरं झालं असतं. ह्याच्यावरती आता डांबरीकरण येणार. आता क्रश इथे सोडला आहे त्यांनी. तर आतमध्ये एंट्री आता डांबरी झाल्यानंतर आज बऱ्यापैकी वाटेल थोडंसं, आणि रोलर त्यांना फिरवायला सांगतो मी. एंट्री तरी झाली बऱ्यापैकी आपल्याला जशी पाहिजे तशी. हे बघा, हे डांबरीकरण झाल्यानंतर ज्यावेळी आता मी नव्हतो आज, नाहीतर मी त्यांना अजून थोडंसं याच्यावरती रोलर ते व्हायब्रेट करून फिरवायला सांगितलं असता, पण असू देत, जेवढं केलं ते पण खूप केलं म्हणायचं, नाहीतर एक एक जण बघत पण नाही त्या गोष्टीकडं. चालेल, तर डांबरीकरण झाल्यानंतर मग थोडंफार अजून चांगलं दिसेल. आज हॉटेल बंद आहे त्याला कारणं भरपूर आहेत. तसं माझं एक महत्त्वाचं काम होतं, मी तिकडे गेलो होतो. बाकी आज वाईफ पण आली नाही, त्याला सांगितलं होतं आजच्या दिवस राहा तिकडे, त्याला जायला भेटत नाही तसं सहसा माहेरी. आणखीन आपल्याकडे एक कामाला आहेत मावशी, त्यांना पण कुठेतरी बाहेर जायचं होतं, त्यांचा पण आजच फोन आला होता सकाळी, मी जाणार आहे कुठेतरी म्हणून, आणि मला याला जमणार नाही. तर स्टाफ पण कमी आहे. आणखीन माझं एक काम बऱ्याच दिवसापासून अडकलेलं होतं, ते करण्यासाठी मी गेलो. त्यात आज मंगळवार आहे, गणेश जयंती आहे. गणेश जयंती दिवशी इकडे ग्राहक होत नाहीत, म्हणून म्हटलं ठीक आहे, आज सगळ्यांचाच मूड नाही, तर माझं एक काम आहे महत्त्वाचं अडकलेलं आहे बऱ्याच दिवसापासून, ते करायला जातो. ते काम झालं माझं.
बाकी इकडचा रस्ता बंद झाला, मला वाटतं इथे करणार नाही आहेत शक्यतो. हे असा इकडचा रस्ता असा होता, पण थोडं टापटीप अजून दिसेल डांबरी झाल्यानंतर. तुम्हाला घाण दिसत होती बरीचशी. हे बोर्डजवळ काही मी खोऱ्यानंतर जरासं ओढून घेतलं तरी चालेल, नाहीतर नंतर उद्या जे सी बी आला तर त्यांच्याकडनं करून आज करून घेतलं असं बऱ्यापैकी, पण मीच जागेवरती नाही, त्यांना सांगितले की ते करतात. तर आता मी हॉटेलमध्ये थोडंफार बघतो इकडे तिकडे काय सीन आहे. याला दूध वगैरे घालायचं आहे, थोडा वेळ थांबणार इकडेच, आणखीन मग जाणार घरी. बाईकचं पण तुम्हाला मगाशी सांगितलं असं बाईकचं काम नाही झालं. बाईकचं कसा सीन झाला आहे की तो याची कामं भरपूर आहेत. जसे की आता त्यांना मी दाखवलं, त्यांनी बाईक वगैरे चालू करून बघितले. एक तर इग्निशनचा प्रॉब्लेम आहे, त्याचा एक नट निघाला, त्याच्यामुळे ते इग्निशन्स खाली आहे. बाकी याचे पॅचेस गेलेत बोलले, ते ऑइल लिकेज होत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे याच्यावरती ऑइल टाकल्यानंतर राहतं का नाही विचारत होते. मी म्हणलं ऑइल जास्त दिवस राहत नाही, उडतं लगेच. ते इंजिनचं पूर्णच काम करायला लागणार बोलतायत. त्याला किती खर्च येतोय माहिती नाही. मी त्यांना सांगितलं जास्त खर्चात करायचं नाही मला सध्या, इंजिनचं काम महत्त्वाचं आहे, इंजिनचं काम करूया. त्याच्यानंतर मग बाकीचं काय जर जास्त खर्च आला तर बाकीची कामं थोडेफार थांबवायची, ते नंतर करूया. दुसरं काम म्हणजे याचं डिस्कचं जे पॅड आहे ते पण भयानक घासायला आलं याला. आता याचा डिस्क पूर्ण बदलायच्या अगोदर याचं पॅड बदलावं लागेल. मग महत्त्वाची कामं माझे काय, हे पॅड बदलणं, दुसरं म्हणजे इंजिनचं काम करणं. तिसरा प्रॉब्लेम याचा बॅटरीचा आहे, बॅटरी उतरले पूर्ण. ती बॅटरी चार्जिंग करून चांगली आहे की नाही ते बघायचं आहे. जर चांगली नसेल तर बॅटरी रिप्लेस करावी लागेल. आणखीन याची कामं म्हटलात तर ही थोडंसं वाचते. हे गाडी चालू केली की हे भयानक खटखट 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 आवाज येतच राहतो त्याचा. अजून आणखीन कामं म्हटलं तर तुम्हाला मग अशी म्हणलं इग्निशनचा याचा नट पडला आहे आणि हे खाली आहे. तर नट घातला की याचं काही एवढं जास्त खर्चिक नाही आहे. हे हॉर्नची काम आहे, त्याला हॉर्न काम करत नाही आहे, प्लस इंडिकेटर काम करत नाही आहे. या व्यवसायापासून एवढं दुर्लक्ष होतं आहे बाईककडे. याची बरीचशी कामं पेंडिंग राहिली. आणखीन आता कामं मला वाटतं बरीचशी निघणार, आणखीन खर्चिक होणार आहे. पहिला माझी बाईकची कामं मी प वेळोवेळी करायचो, त्या मेंटेन राहायची बाईक. आता हा बिझनेस चालू केल्यापासून बाईककडं लक्ष देणं होतच नाही, त्याच्यामुळं कामं आली ती एकदमच आलेत. आता बघू, परवा त्यांनी सकाळी घेऊन यायला सांगितलं आहे. ते आता इंजिनचं काम तर करायचं आहे, नंतर जर वाटलं कमी खर्चात झालं तर मग बाकीची पूर्ण सगळीच कामं याची करून घेतो. नाही झालं तर मग नेक्स्ट महिन्याला थोडी अर्धी कामं करून घ्यायची, पर्याय नाही आहे.